मित्रांनो, माळशिरस 61 फाट्याचं एक आदत आणि एक बैल असं मैदान होतं आहे. या मैदानात नवीन चेहरे उमटलेत आदतचे, ते बघूया की कोण कोण गुलाला पात्र झाले. चला या माझ्याबरोबर. वासरू कुठला आहे हे?
गंगोती.
गंगोती. किती महिन्यात आहे?
हे 19 महिना चालू आहे ते.
होय. घरच्या गायचं आहे का विकत आणलं?
घरच्या गायचं आहे.
होय.
हां.
कुणाची पैदास?
काय म्हणता?
पैदास कुठल्या बैलाची आहे?
ही सावकर आमचा गंगोती होता दादा सरपंच सावकर ते पुढचं.
चालेल. आणि ह्याच्याबरोबर कोण पळालं?
ही जपान.
जपान पळाला.
हा.
मित्रांनो, जपान माळशिरसचा एक प्रसिद्ध बैल नाना वाघमोडे यांचा जपान पळाला. ह्या बैलाचं नाव सांगा.
मन्या.
मण्या. ठीक आहे, मण्या आहे. मला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मित्रांनो, अजून एक वासरू गोलात पात्र झालेलं आहे. सांगा वासराचं नाव.
वासराचं नाव छोटा पाकऱ्या.
कुठल्या गावचा आहे हा?
ही माळशिरस तालुक्यात इस्लामपूर गाव आहे.
बर.
आमचा पहिला एक मोठा पाकऱ्या बोलत होता महाराष्ट्र केसरी, तो आमचाच मोठा पाकऱ्या.
बर. आणि नक्की कसं घरच्या गायचं आहे का विकत आणलेलं आहे?
आम्ही विकतच घेतला होता, लहान असताना घेतला होता. वासराचं वय लय नाही अजून, 18वा महिना वासराला चालू आहे.
होय.
हां, वासराचं वय लय नाही, वासराचं कमीच वय आहे.
हां. उजवीनं पळतोय डावीनं?
दोन्ही खांद्यानं कडनं बैल पळतो.
पायरा कोणावर होता?
आज सासवडचा सोन्या आहे.
बरं, चांगला एकदम नामांकित बैल घातला होता. आणि पहिला तेवढ्या मोठ्या मैदानात गुलाल.
ना, पेडगावच्या तिन्ही मैदानाला बैल राहिलाय, खोंड राहिलाय.
बर बर.
हा, पेडगावमध्ये वडूजच्या मैदानात, पेडगावचं झालेलं वडूजचं मैदान, त्या मैदानात कडनं पळून 4 नंबर झालता. चिक्याबरोबर 3 नंबर झालता. 3 आणि 4 सामान झालता. त्यात आपल्याला चिठ्ठीवर 3 नंबर झालता आपला.
उजवीनं डावीनं कुठनं पळतो?
दोन्ही खांद्यानं, दोन्ही खांद्यानं.
होय, मागणी आली असेल भरपूर.
हा, मागणी येते
<laughs> द्यायची आहे का नाही?
द्यायचा, पण थोडं थांबून.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>
तुम्हाला प्रवासाला शुभेच्छा. पुन्हा एकदा बैलाचं आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव शशिकांत महादेव धांजे उर्फ बलनाना म्हणते ती. शर्यतीत सगळी मला बलनाना म्हणून ओळखते ती. हा, गाव इस्लामपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आणि बैलाचं नाव?
छोटा पाकऱ्या, इस्लाम.
छोटा पाखरे. मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, अजून एक वासरू जे मैदान होते माळशिरसचं 61 फाट्यात, त्यात गुलाला पात्र झालेलं आहे. सांगा वासराची ओळख.
ही सरदार नाव आहे ह्याचं.
हां.
ह्यो 13 महिन्याचा बच्चा आहे अभि.
होय.
हां, हा माळशिरसचाच आहे.
कुठल्या गावचा? होय.
हां,
बर. घरच्या गायचा का कुठून विकत आणलेला आहे काय?
घरच्याच गायचा आहे, भाऊजीच्या गायचा आहे, ह्यांच्यापाशी गाय आहे ह्याची.
बर. होय.
हां,
कुठल्या नक्की बैलाची पैदास आहे
ही
त्यांना माहीत असेल. कुठल्या?
काळेबागापाशी.
होय.
हां,
बर. आणि किती महिन्यात त्यांनी सांगितलं मगाशी तरी अजून सांगा एकदा.
13 महिन्याचा बच्चा आहे.
डावीनं उजवीनं कुठनं पळतोय?
दोन्ही खांदे.
शिकवलं आहे कोणाबरोबर?
घरच्याच बैलापाशी.
घरच्याच बैलाबरोबर शिकवला.
कुठला बैल आहे घरचा?
असाच आहे का? बडाव बडाव बैला शिकवलं पाहिजे. पुन्हा एकदा मालकाचं आणि ह्या बैलाचं नाव सांगा.
मालकाचं नाव आहे रमेश वाघमोडे उर्फ पप्पू वाघमोडे.
हां हां.
हां,
आज कुणाबरोबर पळाला? बागड ना?
आज बागडभर पळतोय.
मित्रांनो, अजून एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल बागड, बागड बरोबर पळाला. ह्याचं नाव सरदार.
सरदार.
सरदार आणि बागड पळाला. तर नवीन आपण म्हणून नवीन कोरा चेहरा सरदार. अजून एक वासरू माळशिरसचे जे मैदान आहे तिथं पात्र झालेलं आहे. वासराचं नाव सांगा.
राजा नाव आहे वासराचं.
होय, कोणाचा राजा हा?
हे आमचे कैलासवासी मदन पैलवान ह्या नावानं गाडी पळते. पैलवान आनंदराव मोहिते आमचे चुलते ह्यांचा हा बैल राजा.
कुठनं घेतलाय हा?
हा माळशिरसवरून तात्यासाहेब कचरे, कचरेवाडी ह्यांच्याकडून घेतलेला आहे.
हं. हो. किती महिन्याचा वासरू आहे?
हे एक 13 ते 14 महिन्याचं वासरू आहे.
हम्म.
आता एक सांगतो तुम्हाला, 7 ते 8 मैदान एक नंबर सलग केलेला आहे त्यानं असं.
हम्म, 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 हम्म. बरं, त्याच्याबरोबर घरचाच बैल पळाला.
हो, सर्जा आमचा घरचाच बैल आहे आणि आज घरचीच गाडी सलग आजचं दुसरं मैदान आहे.
हं.
आज फायनल गाडी राहिलेलं आहे.
मित्रांनो, पाहू शकता नवीन एक चेहरा आदतचा राजा.
हो, राजा.
चालेल, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा, धन्यवाद. तर मित्रांनो, अजून एक गुलाल पात्र वासरू आहे. सांगा वासराची माहिती, कुठलं वासरू आहे?
हे माळशिरस इथलं मोठेवाडीचं आहे.
हम्म.
ह्याचं नाव रायबा आहे आणि ह्याचं वय 1 वर्ष आहे.
बर. एक वर्ष.
1 वर्षाचं आहे.
बर, नक्की घरची पैदास आहे का विकत आणले?
नाही, घरची पैदास आहे, घरच्या गाईचं वासरू आहे.
कुठली पैदास, बैलाचं नाव सांगा.
ते आमच्या शेजारीच आहे एक बैल, त्याची आहे पैदास.
हां. हम्म, हम्म. बर, आता घरच्या गाईचं वासरू शिकवणारं गुळ वगैरे कसं शिकवलं त्याला?
त्याला प्रथम म्हणजे घोड्यासोबत फेरं दिलं.
हम्म.
नंतर म्हणजे जे काय आमच्या गावातले आहेत अनुभवी, त्यांनी म्हणजे सगळं ट्रेन केलं त्याला.
हम्म.
आणि मग आधी आमची आदत आदतचीच गाडी पळत होती आणि आधी आम्ही आदत आदतनी पण नंबर केला खाली टेंभुर्णी मिटकलवाडीत.
हम्म. हम्म. हम्म.
तिथून मग खूप जणाला पैरं मागितलं, कोणी पैरं देत नव्हतं, बारकं वासरू आहे म्हणत होती, पैसे मागत होते.
हम्म.
पण आज बिना वायदीचा दिवस उगवला.
बर, ह्याच्याबरोबर कोण पळालं साथीदार?
ह्याच्यासोबत निमगावचा सावकार म्हणून आहे, तो पळाला.
हम्म. बर, निमगावचा सारखा सावकार. आता तुमचं पूर्ण नाव आणि पुन्हा एकदा ह्या बैलाचं नाव, वासराचं नाव सांगा.
माझं नाव रवी रामचंद्र रुपनवर, गाव मोठेवाडी आणि ह्याचं नाव रायबा.
हम्म. चालेल, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक गुलाल पात्र वासरू झालेलं आहे. सांगा वासराचं नाव.
रायबा.
रायबा. कुठलं आहे हे?
डोंबाळवाडीचं.
कुठं आली ही वाडी?
नात्यापुत्याच्या शेजारी गुरसाळी.
आज बैलाविषयी माहिती सांगा, म्हणजे कोणाचा बैल आहे, किती महिन्यात आहे?
आपलंच वासरू आहे, 13 महिन्याचं वासरू आहे, गाडीतून घेतलेलं.
बर, कोणाच्या नावावर पळतं वगैरे सांगा काय?
पैलवान बबन रुपनवर व पैलवान सोनू रुपनवर.
बर, ह्याच्याबरोबर पायरा कोणाचा होता?
डोंबावाडीचा सर्जा.
होय. उजवीनं डावीनं पळते कसं काय?
हा, दोन्ही खांदी पळतं बैल, दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो, वासरू बी दोन्ही खांदी पब्लिकनं पळतं.
बरं, चालेल चालेल चालेल. कसं शिकवलं ह्याला?
याला बैलाबरोबर, आपल्या घरच्याच बैलाबरोबर फेऱ्या दिलं.
बरं बरं, चालेल.
हां.
पुन्हा एकदा बैलाचं आणि मालकाचं नाव, तुमचं नाव?
बैलाचं नाव सर्जा आणि वासराचं नाव रायबा आणि मालकाचं नाव बबन रुपनवर, सोनू रुपनवर.
चालेल चालेल. पुढच्या प्रवासाला शुभेच्छा, धन्यवाद.
ओके.
मित्रांनो, अजून एक आदत मैदानात नवीन चेहरा उदयास आला. सगळ्यांना माहिती आहे, एक महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल आहे घरणिकीचा राजा हिंदकेसरी बैल. त्याच दावणीचा, त्याच टीमचं एक नवीन वासरू. काय नाव आहे वासराचं?
चिक्या.
ठीक आहे.
हा.
किती महिन्यात आहे?
14.
होय. कुठली खरेदी आहे ही नक्की?
हे मोठेवाडीची.
होय. लगेच किती महिन्यात लगेच त्याला गुलाल भेटला?
अहो का आता मला वाटतं 15-20 दिवस झाला असेल नेऊन. तवर गुलाला तर आलो की आपण.
हा ना?
हां.
बर, आणि ह्याला शिकवण वगैरे का पहिल्यापासून शिकलेलं होतं?
शिकलेलं होतं, शिकलेलं होतं.
होय. ह्याच्याबरोबर पायरा कोणाचा होता?
कबाली.
कबाली. 13 महिन्याचं फक्त आहे.
13.
तर मित्रांनो, जादा वेळ घेत नाही, पण फायनलला पात्र झालं आहे महत्त्वाचं. एक आपण म्हणू राजाच्या पावलावर पाऊल टाकाय सज्ज झालेला आहे चिक्या. मित्रांनो, अजून एक फायनलला पात्र झालेला आहे बैल एक्का. एक्का बरोबर पळालं आहे वादळ. तर ह्या बैलाची आपण मुलाखत घेतलीत. तर अशी मैदानात आदत वासरं पात्र झालेत, कारण आदत मैदानं नवीन शहरं आपल्याला भेटत असतात, यातूनच सुप्रसिद्ध बैलं घडत असतात. तर जे माळशिरसचं जे 61 फाटाचं जे आदत मैदान भरलं त्यातील हे प्रमुख आदत बैल आहेत. तर ह्या पूर्ण आदत बैलाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मला सांगा, तुम्हाला कुठला बैल आवडला व का? धन्यवाद.